नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? चला आज आपण न डाळ भिजवता न डाळ वाटता अगदी डाळीच्या पिठाचा अगदी सोप्या पद्धतीनं फोडीव झुणका करूया. चला तेल भरपूर घाला, तेल भरपूर लागते फोडीव झुणक्यासाठी. जिरं मोहरीची फोडणी द्या. चांगलं जिरं मोहरी तडतडा लागली की लसूण कसाचा चिचून घाला. भरपूर लसूण वापरला चालेल, खूप छान स्वाद येते लसणानं. कढीपत्ता घाला आणि चांगलं मिक्स करून घ्या. मग जरा हळद टाका, लाल तिखट पावडर 2 चमचे टाका आणि चांगलं मिक्स करून घ्या, सगळीकडे लागायला पाहिजे ते. मग तुम्ही केवढा झुणका करणार आहे त्यानुसार पाणी, मी 1.5 ग्लास पाणी वापरलं आहे बघा इथं, 1 ग्लास आणि अर्धा ग्लास. बघा आता पीठ जेवढं बसल तेवढं घालायचं, भरपूर पीठ घालायचं, पूर्ण सुट्टा करायचा आहे ना आपल्याला झुणका. आणि चवीनुसार मीठ घाला. चांगली खळखळखळ उकळी आली आपल्या आदनाला, मग पीठ घाला आणि आपण उलताना हलवतच राहायचं. बघा एक वाटी आता घातलेली आहे मी पहिली, आता दुसरी आणि वाटी घालत आहे बघा. केवढं बसल तेवढं पीठ घाला, घट्ट असा फोडीव सुट्टा सुट्टा झाला पाहिजे. बघा ही रेसिपी कुणाकुणाला माहित आहे पिठापासून फोडीव झुणका करायचे, डाळ भिजून कुणालाही करता येते. बघा जवळजवळ माझी 2.5 वाटी पीठ बसले आहे. सपाट आपल्या गोल वाट्या नसतात काय तेवढ्या, तुम्ही केवढे घेणार त्यानुसार ठरवू शकते तुमचं पाणी घालणं. मी 1.5 ग्लास पाणी घातलं आहे 2.5 वाटी पिठाला. चांगलं हलवून घ्या व्यवस्थित. बघा असं झालेलं आहे. आणि झाकण ठेवा, ऊब चढली पाहिजे त्याला, असं वाफ, ऊब म्हणजे वाफ. आणि मधून मधून असं सारखं हलवत जावा, पूर्ण झुणका शिजाय पाहिजे वाफेवरतीच. बघा कोथिंबीर घाला, भरपूर सारी कोथिंबीर घाला, सारखा हलवत राहा.
आणि हा झुणका थंड झाल्यावर सुट्टा सुट्टा होत नाही, गरम असताना लागत नाही बघा. आणि थोडा 15 ते 20 मिनिटं थंड व्हायचा, थंड झाला की पूर्ण सुट्टा सुट्टा होतोय बघा. आताच माझा सुट्टा सुट्टा झालेला आहे बघा. जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी जवळनंही कॅमेरा घेतला आहे बघा व्यवस्थित तुम्हाला सुट्टा सुट्टा झालेला आहे दाखवण्यासाठी. आणि तुम्ही प्रवासालाही घेऊन जाऊ शकता बघा. एकदम सुट्टा झालाय, जशी आपण डाळ वाटून भिजवून करतो त्याप्रमाणे डाळीच्या पिठाचा झुणका झाला आहे. कुणाला जर ही रेसिपी माहीत असेल तर नक्की मला कमेंट करून.